नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exclusive STUDY आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आरोग्य सेवक 40% आणि 50% यांचे टेक्निकल तांत्रिक प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. आणि मित्रांनो, हे सर्व प्रश्न या ठिकाणी IBPSने जो काय आपल्याला पॅटर्न दिलेला आहे त्याच्यानुसार मित्रांनो हे सर्व प्रश्न असणार आहेत. चला चला बघा, आपला व्हिडिओ एकदा सुरू करण्यापूर्वी आणि तुम्ही एकदा अभ्यासाला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जुने असाल, तुम्ही व्यवस्थित जर अभ्यास चालू असेल तर तुमचा पोर्शननुसार अभ्यास असणं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही नवीन असाल तर अजून तुमचं पोर्शनकडे लक्ष गेलेलं नसेल किंवा तुम्हाला वाटत असेल की बाबा पोर्शननुसार प्रश्न येणार नाहीत, तर मित्रांनो असं काही नाही आहे. IBPS ज्यावेळेला परीक्षा घेत असते त्यावेळेला मित्रांनो ते पोर्शननुसारच एक्झाम त्यांनी कंडक्ट करणार आहेत. त्यामुळे मित्रांनो बघा, त्यांनी तांत्रिक प्रश्नाचा आपला जो काही अभ्यासक्रम दिलेला आहे त्याच्यामध्ये मित्रांनो आपण या ठिकाणी अंदाजित प्रश्नाचं या ठिकाणी विभाजन केलं आहे. अंदाजित प्रश्न म्हणजे कसं, आता बघा गुरुत्वाकर्षण म्हणजे ग्रॅव्हिटेशन याच्यावर मित्रांनो दोन प्रश्न येतील असं या ठिकाणी विभाजन केलं आहे. दोनपेक्षा जास्त पण येतील आणि दोनपेक्षा या ठिकाणी कमीसुद्धा येऊ शकतील, म्हणूनच या ठिकाणी अंदाजित प्रश्नाचं आपण लिहिलेलं आहे. मित्रांनो याचं एकदा तुम्ही या स्लाईडचा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून अभ्यास करत असताना तुम्हाला तुमच्या कोणत्या टॉपिकचा अभ्यास राहिलेला आहे आणि तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला अजून या ठिकाणी मेहनत घ्यायची आहे हे तुम्हाला या ठिकाणी समजून जाईल. तर आता मित्रांनो जास्त वेळ घालवत आपण या ठिकाणी अभ्यासाला या ठिकाणी आपल्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करूया. बघा, प्रकाशाचे अपवर्तन मित्रांनो या ठिकाणी आपण सर्वप्रथम घेतलेला आहे. बघा या ठिकाणी प्रकाशाचे अपवर्तन बऱ्याच विद्यार्थी मित्रांनो हा टॉपिक अवघड जात असतो, त्यामुळे त्यांनी ह्याच्यावर मित्रांनो जास्तीत जास्त मेहनत घ्या आणि एक्झामला प्रश्न विचारताना ह्याच्यावर मित्रांनो जास्त प्रश्न येण्याची या ठिकाणी शक्यता आहे, म्हणून पण आपण या ठिकाणी 5 प्रश्न आपण या ठिकाणी ॲड करत असतो. चला बघा प्रश्न पहा, खालीलपैकी ताऱ्यांच्या लुकलुकण्याचे कारण काय असते? बघा ताऱ्यांचे लुकलुकण्याचे कारण काय असते मित्रांनो हे तुम्हाला आपल्याला माहिती पाहिजे. तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला माहिती आहे का, बघा ताऱ्यांचे लुकलुकणे म्हणजेच काय, ट्विंकलिंग ऑफ स्टार हे कशामुळे घडत असते हे पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर ट्विंकलिंग ऑफ स्टार म्हणजे ताऱ्यांचे लुकलुकणे हे हा एक प्रकारचा अपवर्तनांक आहे, म्हणजेच काय रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचा या ठिकाणी तो परिणाम आहे. मग रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कसा होतो तर बघा अपवर्तनांकात बदल ज्यावेळेला होत असतो, अपवर्तनामध्ये बदल झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला तारे लुकलुकत असताना या ठिकाणी दिसतात. म्हणजेच काय तर बघा वायुमंडळातील वायूचा बदलता अपवर्तनांक असं या ठिकाणी त्याचं उत्तर आहे. म्हणजेच काय ऑप्शन क्रमांक 2. बघा ताऱ्यामध्ये वेळोवेळी होणारे विस्फोट हे मित्रांनो हे येणार नाही. तर मग तिसरा ऑप्शन पहा, ताऱ्यांच्या प्रकाशाचे वायुमंडळात होणारे अवशोषण मित्रांनो हे पण येणार नाही, आणि ताऱ्यांची गती तर मित्रांनो हे पण येणार नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 वायुमंडळातील वायूचा बदलता अपवर्तनांक म्हणजेच काय अपवर्तनांकात बदल झाल्यामुळे म्हणजेच काय रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्समध्ये चेंज झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला ताऱ्यांचे लुकलुकण्याचे आपल्याला या ठिकाणी तारे लुकलुकताना आपल्याला या ठिकाणी ते दिसून येत असतात. चला पुढचा प्रश्न पहा. बघा सूर्य क्षितिजाच्या, बघा इथे क्ष पाहिजे, तर सूर्य क्षितिजाच्या थोडा खाली असताना देखील आपल्याला दिसतो, याचे कारण काय असते? बघा तुम्हाला माहिती आहे का सूर्य क्षितिजाच्या खाली थोडा खाली असताना आपल्याला तो दिसत राहतो, त्याचं काय आहे तर बघा तर याचं एक कारण आहे. तर काय बघा ऑप्शन पहा, प्रकाशाचे परावर्तन आहे, तर प्रकाशाचे अपवर्तन आहे का, ते प्रकाशाचे अपस्करण आहे का, आणि प्रकाशाचे अवशोषण आहे का? बघा ह्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 प्रकाशाचे अपवर्तन आहे ते मित्रांनो या ठिकाणी सूर्य खालीवर दिसण्याचे, क्षितिजाच्या खाली दिसण्याचे कारण आहे मित्रांनो प्रकाशाचे अपवर्तन. तर मित्रांनो थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. बघा आपल्याला काय प्रत्यक्षात आपल्याला सूर्य क्षितिजावर येण्याआधी 2 मिनिटे अगोदर व मावळताना या ठिकाणी सूर्य 2 मिनिटे उशीर होत असताना या ठिकाणी आपल्याला भास होत असतो. तर हे कशामुळे घडते? तर ताऱ्याचे अपवर्तन. अपवर्तन म्हणजे काय? तर या ठिकाणी रिफ्रॅक्शन. बघा, ही इंग्लिश नाव लक्षात ठेवा, रिफ्रॅक्शनमुळे म्हणजेच काय, प्रकाशाच्या अपवर्तनामुळे ते आपल्याला या ठिकाणी दिसते. म्हणून काय, तर वेळेआधी होणारा या ठिकाणी सूर्योदय आणि उशिरा होणारा सूर्यास्त ह्याच्यामध्ये मित्रांनो किती दिवसाचा कालावधी वाढतो? तर मित्रांनो ह्याच्यामध्ये 4 मिनिटाचा कालावधी वाढतो. 4 मिनिटाचा कालावधी लावतो. मित्रांनो प्रश्न येऊ शकेल. बघा, सूर्योदयापर्यंत 2 मिनिटं आणि सूर्यास्तानंतर 2 मिनिटं म्हणजेच एकूण 4 मिनिटं झाली. तर ह्याच्यामध्ये हा 4 मिनिटाचा कालावधी वाढतो, कमी होतो, वाढतो, आहे तसा राहतो, असं मित्रांनो या ठिकाणी प्रश्न येऊ शकतो. तर मित्रांनो हे 4 मिनिटं लक्षात ठेवा आणि प्रकाशाचे अपवर्तन याच्यामध्ये हे होत असतं. पुढचा प्रश्न बघा, खनिज मिठाचा अपवर्तनांक काय आहे? बघा आता हे जे मित्रांनो तुम्हाला एक चार्ट आहे, ते चार्ट या ठिकाणी मला द्यायचं राहिलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तो तुम्हाला एक चार्ट देऊन सोडेन, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते स्क्रीनशॉट घेऊन ते तुम्हाला सारखं सारखं वाचता येईल. बघा ह्याचं मित्रांनो पाठच पाहिजे, ह्याच्यामध्ये काय आपण या ठिकाणी करू शकत नाही. तर सर्वच पाठ करायची आवश्यकता आहे का मित्रांनो? सर्वच पाठ करण्याची आवश्यकता नाही. सुरुवातीचे 1 2 3 आणि शेवटचे 1 2 3 हे तुम्ही लक्षात ठेवलं तर या ठिकाणी पुरेसं आहे. तर बघा सर्वात कमी अपवर्तनांक कशाचा असतो? तर या ठिकाणी हवेचा असतो. हवेनंतर मग काय बर्फ आहे, पाणी असते, या ठिकाणी ते वाढत जातं. आणि सर्वाधिक अपवर्तनांक मित्रांनो हिऱ्याचा असतो. हिऱ्याचा असतो. हिऱ्याचा किती? हिरा मित्रांनो 2.42 हा सर्वात जास्त मित्रांनो हिऱ्याचा असतो. त्यामुळे हिऱ्याचा या ठिकाणी तुम्ही ते लक्षात ठेवा. मग काय खनिज मिठाचा अपवर्तनांक आपल्या या ठिकाणी त्यांनी विचारलेला आहे. तर 1.54 या ठिकाणी खनिजाचा अपवर्तनांक मित्रांनो 1.54 आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी ते आपल्याला बरोबर सांगता येते. चला पुढचा प्रश्न बघा, प्रकाशाचे आपल्या घटक रंगात पृथक्करण होण्याच्या प्रक्रियेस या ठिकाणी काय म्हटलं जातं? बघा प्रकाशाचे अपस्करण, प्रकाशाचे अवशोषण, प्रकाशाचे परावर्तन आणि यापैकी नाही. तर प्रकाशाचे आपल्या घटक रंगात पृथक्करण करण्याच्या प्रक्रियेस मित्रांनो या ठिकाणी प्रकाशाचे अपस्करण, प्रकाशाचे अपस्करण याला म्हणा. प्रकाशाचे अपस्करण म्हणजे काय या ठिकाणी डिस्पर्शन ऑफ लाईट म्हणजे काय, प्रकाशाचे जे अंगभूत रंग आहेत त्याच्यामध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक जी घटना असते त्याला या ठिकाणी प्रकाशाचे अपस्करण या ठिकाणी त्याला असं त्याला म्हटलं जातं. मित्रांनो ह्या काही ज्या महत्त्वाच्या व्याख्या आहेत, प्रकाशाचे अपस्करण, प्रकाशाचे अपवर्तन, प्रकाशाचे परावर्तन, ह्या व्याख्या मित्रांनो तुम्ही डेफिनेटली करून ठेवा, जेणेकरून मित्रांनो तो एखादा दुसरा जर प्रश्न आला तर मित्रांनो तो तुमचा प्रश्न चुकता कामा नये. तर ह्याचं उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 हा पहिलाच मित्रांनो आपल्यालाही बरोबर आहे. डिस्पर्शन ऑफ लाईट म्हणजेच काय, पृथक्करण म्हणजे काय या ठिकाणी विभक्तीकरण, जो वेगवेगळा होतो त्याला ते नैसर्गिक घटना असते, त्याला या ठिकाणी प्रकाशाचे अपस्करण या ठिकाणी त्याला म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा, अभिसारी प्रकाश किरणांच्या मार्गात एक काचेची लादी ठेवली तर अभिसारी किरण एकवटण्याचा बिंदू काय असतो? बघा हा प्रश्न थोडाफार डिफिकल्ट लेवलचा असू शकतो, पण एका दुसरा प्रश्न आपल्याला या ठिकाणी तो पाहायला मिळणारच आहे. तर काय आहे उत्तर, तो लादीपासून दूर जातो. अभिसारी प्रकाश किरणाच्या मार्गात एक काचेची लादी ठेवला असता तर काय होतो, तो लादीपासून या ठिकाणी तो दूर जातो, म्हणजेच काय ऑप्शन क्रमांक 1 हे मित्रांनो या ठिकाणी सांगता येतो. पुढचा प्रश्न बघा, कार्बनची संयुगे याच्यावर पण मित्रांनो आपण या ठिकाणी 5 प्रश्न घेतलेले आहेत.
तर प्रश्न पहा, अल्काईनचे सामान्य सूत्र काय आहे? बघा, अल्काईन, अल्किन आणि अल्केन ह्यांचं मित्रांनो या ठिकाणी तुम्ही सूत्र पाठ करून ठेवा, जेणेकरून ते तुम्हाला जर पेपरला आलं आपल्या तर एक्झामला आलं तर ते तुम्हाला या ठिकाणी ते चुकता कामा नये. तर अल्काईन विचारले आपल्याला, अल्काईन, तर अल्काईनचं काय या ठिकाणी CnH2n-2, म्हणजे असं काय ऑप्शन क्रमांक 3 हे या ठिकाणी अल्काईनचं सूत्र आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. मग हे अल्किनचं आहे बघा, CnH2n हे अल्किनचं आहे, अल्किनचं सामान्य सूत्र आहे. अल्किन, अल्काईन आणि अल्केन. तर मित्रांनो हे पण तुम्हाला या ठिकाणी ते सांगता आलं पाहिजे. सॉरी, माफ करा मित्रांनो, CnH2n-2 हे या ठिकाणी हे अल्काईनचं आहे, अल्काईनचं बरोबर आहे. आणि CnH2n+2 हे अल्केनचं आहे. मगाशी मी अल्काईन चुकून म्हणलो तर हे अल्केनचं आहे. बघा ह्या ठिकाणी मी मिस्टेक झालेली आहे, हे अल्केन आहे. आणि CnH2n हे काय आपण या ठिकाणी दिलेलं नाही. CnH2n हे अल्किनचं आहे. बघा, अल्केन, अल्काईन आणि अल्किन हे मित्रांनो तिन्ही घटक वेगवेगळे आहेत. तर काय अल्केन हा काय, तर अल्केन हायड्रोकार्बनमधल्या कार्बन कार्बनचा एकेरी बंधाने या ठिकाणी तो जोडलेला असतो. आणि अल्किन आणि अल्काईन सॉरी अल्किन हा दुहेरी बंध आणि अल्काईन हा तिहेरी बंध. आता जे काय मी आता बघा हे सूत्र जे विचारलेलं आहे ते अल्काईनचं आहे. तर अल्काईन कशाचा आहे, तर अल्काईन हे या ठिकाणी तो तिहेरी बंधाने दर्शवलेला आहे. मित्रांनो असं बंध पण विचारतील, एकेरी बंध कुठला, दुहेरी बंध कुठला आणि तिहेरी बंध कुठला, हे पण मित्रांनो या ठिकाणी विचारू शकता. त्यामुळे ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी करायचं आहे. कार्बन मित्रांनो आला तर प्रश्न या ठिकाणी तो येऊ शकतो. पुढचा प्रश्न, वनस्पती तेलाची ब्रोमिन वॉटर बरोबरील अभिक्रिया ही कोणत्या प्रकारची अभिक्रिया आहे? बघा या ठिकाणी बऱ्याच वेळेला मी प्रश्न आलटून पालटून घेत असतो, जेणेकरून कसं बघा एकदा मी व्याख्या विचारतो, ह्याची कशाची समावेशन, विस्थापन, दुहेरी विस्थापन, संयोगाची व्याख्या विचारतो, कधी त्याच्या व्याख्यावरून कधी उदाहरणं विचारतो, हे असं विचार आलटून पालटून विचारतो, जेणेकरून तुम्हाला ते कन्फ्यूज होणे आणि एक्झाममध्ये जरी आलं तर तुमचं ते त्या ठिकाणी चुकता कामा नये. एक्झामिनरमध्ये प्रश्न विचारायचं होतं असंच येईल, एका शिफ्टला या ठिकाणी त्यांनी व्याख्या विचारतील, दुसऱ्या शिफ्टला त्या व्याख्येचं उदाहरण विचारतील, असं मित्रांनो या ठिकाणी तो प्रश्न तयार करायचा एक्झामिनरचा कल असतो. त्यामुळे तुमचा पण अभ्यास त्या ठिकाणी असला पाहिजे. तर बघा मित्रांनो, अभिक्रिया एकूण ह्या चार प्रकारच्या असतात हे तुम्हाला माहिती आहे. संयोग अभिक्रिया, त्यालाच काय म्हणायचं कॉम्बिनेशन रिॲक्शन, त्याचप्रमाणे अपघटन अभिक्रिया डिकॉम्पोजिशन रिॲक्शन, तिसरी आहे विस्थापन अभिक्रिया डिस्प्लेसमेंट रिॲक्शन, आणि चौथी असते म्हणजे दुहेरी विस्थापन म्हणजे काय डबल डिस्प्लेसमेंट. ही मित्रांनो चार प्रकारच्या अभिक्रिया आहे. चार प्रकारच्या तुम्ही या ज्या मी आता नावं सांगितली त्याची मित्रांनो तुम्ही व्याख्या करून ठेवा आणि त्याच्यावर असणारी जी उदाहरणं आहेत एक एक दोन दोन उदाहरणं या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील, ते मित्रांनो एकदा तुम्ही या ठिकाणी बघून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला ते आलं तर मित्रांनो ते तुमचं चुकता कामा नये. तर बघा ह्याचं उत्तर आपल्याला सांगता येईल, वनस्पतीचे ब्रोमिन वॉटर बरोबर अभिक्रिया ही कोणत्या प्रकारची मित्रांनो ही या प्रकारची समावेशन प्रकारची अभिक्रिया आहे. समावेशन ऑप्शन क्रमांक 1 हे मित्रांनो हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, इथेनॉइक ॲसिडचे रेणूसूत्र कोणते? इथेनॉइक ॲसिडचे रेणूसूत्र विचारले आपल्याला. तर बघा ह्याचं डायरेक्ट उत्तर सांगत होतो तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 CHCOOH हे मित्रांनो इथेनॉइक ॲसिडचे मित्रांनो हे रेणूसूत्र आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. ऑप्शन क्रमांक 1 हे मित्रांनो हे बरोबर आहे.
C2H4, C2H4 हे अल्किन गटातील इथिन्स आहे. अल्किन गट आणि इथिन, C2H6 हे अल्किन गटाचं इथिन जे आहे सुरुवातीचा इथिन गटातील हे C2H6 आहे. बघा एका दुसरा असा जर प्रश्न आला तर मित्रांनो तो डेफिनेटली तुमचा तो चुकता कामा नये. पुढचा प्रश्न पहा. मग खालील दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या कार्बनची काजळी मिळते? बघा मिथेनपासून, इथिनपासून, प्रोपेनपासून आणि ब्युटेनपासून. तर मित्रांनो हे जे उत्तर आहे मित्रांनो मिथेनपासून, मिथेन CH4 आहे, याच्यापासून काय आपल्याला काजळी मिळते, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, एकाच मूलद्रव्याच्या अणूमध्ये परस्पर बंध निर्माण होऊन शृंखला तयार होण्याचे गुणधर्मास काय म्हटले जाते? बघा मालिका बंधन, बहुवारीकरण, समघटना आणि निर्जलीय. तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 मालिका बंधन. मालिका बंधन आहे ह्याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 हे बरोबर आहे. बघा व्याख्यावर सुद्धा या ठिकाणी प्रश्न पाहायला मिळतील, 2-3 व्याख्या येणारच आहेत, तर मित्रांनो त्या तुम्ही करून ठेवा. आपण एक व्याख्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय, तो लवकरात लवकर तो तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, मी व्याख्या एक व्हिडिओ बनवून देतो, पण ते राहिलं ते गडबडीत. पुढच्या 1-2 व्हिडिओमध्ये ते तुम्हाला व्याख्यांचा व्हिडिओ असणार तो तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. बघा आपला एकदा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही प्रथमच पाहत असाल मित्रांनो आपला चॅनल जरूर सबस्क्राईब करा. बघा आपले सर्व व्हिडिओ या ठिकाणी मित्रांनो IBPSनं जो का पॅटर्न दिलेला आहे तांत्रिक घटकाचा त्याच्यानुसारच आहे. ह्याच्या आपल्या पूर्वीचे जे व्हिडिओ आहेत ते पण कृपया एकदा पाहून घ्या. एक्झाम बघा, एक्झामबद्दल थोडक्यात सांगतो. बरेच जण आपल्याला आम्हाला मेसेज करत असतात की एक्झाम कधी होणार, काय होणार. तर बघा एक्झाम होण्याची शक्यता मार्चमध्ये आहे असं वाटतंय, तरी पण तुम्ही अभ्यासात सातत्य ठेवा मित्रांनो. पहिल्यापासून सांगितलेलं एक्झाम होणारच आहे, पण जे काही विद्यार्थी मित्रांनी आपल्याबरोबर कायम राहिले आहेत, अभ्यासात सातत्य ठेवले आहेत आणि जे महत्त्वाचं म्हणजे जे काही पोर्शननुसार अभ्यास करत आहेत त्यांचं मित्रांनो सिलेक्शन डेफिनेटली होणारच आहे. हे पहिल्यापासून सांगतो. जे काही जुन्या पद्धतीचे अभ्यास करत असतील किंवा एखादी एक्झाम आली तर आपला आरोग्यसेवकचा अभ्यास स्किप करून ते करत असेल तर मित्रांनो त्यांची शाश्वती नाही होणार का नाही. तर तुम्ही पहिल्यापासूनच आरोग्यसेवकच टार्गेट करून जर अभ्यास करत असेल तर यश मित्रांनो डेफिनेटली तुमचंच आहे. चला ह्याच्याबद्दल जास्त काय सांगणार होतं, एक्झाम मार्चमध्ये होईल अशी येण्याची शक्यता आहे, त्यामुळे अभ्यासात मित्रांनो खंड पडून देऊ नका. बघा या ठिकाणी आपण TCSने विचारलेला प्रश्न असं पण मित्रांनो या ठिकाणी 5 प्रश्न आपण ॲड करत असतो, ते पण मित्रांनो सायन्सच्या संदर्भात, बाकीचे आपण घेत नाही. बघा खालीलपैकी कोणते परजीवी रोगाचे एक उदाहरण आहे? कॅडिडियासिस, पटकी, मलेरिया आणि परिसर्प. तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मलेरिया हे परजीवी रोगाचं उदाहरण आहे. मलेरियाचं मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, मलेरियाचे मित्रांनो 4 प्रकारचे ते मलेरियाचे जे जीवाणू असतात ना ते 4 प्रकारचे असतात, ते पण तुम्ही लक्षात ठेवा. अन्ननलिका हा कशाचा एक भाग आहे? प्रजनन संस्थेचा, कंकाल संस्थेचा, उत्सर्जन संस्थेचा आणि पचन संस्थेचा. तर अन्ननलिका हा मित्रांनो या ठिकाणी उत्सर्जन संस्थेचा या ठिकाणी तो भाग आहे. उत्सर्जन संस्था आहे मानवी उत्सर्जन संस्था, ती पण मित्रांनो या ठिकाणी तुम्ही करून ठेवा. पुढे जाऊयात. बघा आपण TCSने घेतलेला प्रश्न का घेतोय, तर बघा TCSचे पॅटर्न बघा आपल्याला आता IBPSचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी ते मिळत नसतात, त्यामुळे TCSचे असलेले प्रश्न विज्ञानाच्या संदर्भात असलेले प्रश्न आपण ते ॲड केले आहेत. त्याचप्रमाणे बघा आपल्याला अजून एक 2 घटक आहेत, पर्यावरण आणि आपत्ती आणि हे स्पेस मिशन हे मित्रांनो 3 घटक आहेत. त्याच्यावर सुद्धा मित्रांनो TCSने विचारलेले प्रश्न आपण या ठिकाणी वेळच्या वेळी घेत आलेलोच आहोत. जे आपले व्हिडिओ बघत आहेत त्यांना मित्रांनो ते प्रश्न माहीत आहेत, त्यांनी लिहून काढले असतील किंवा त्यांनी स्क्रीनशॉट पाहिले असतील, त्याचे काढून ठेवले असतील, त्यांना या ठिकाणी फायदा मिळणारच आहे. तुम्ही जर नवीन असाल तर मित्रांनो ते आपले जुने व्हिडिओ पाहून एकदा ते व्हिडिओ एकदा पाहून ते तुम्ही ते व्यवस्थित ते टॉपिक क्लिअर करून घ्या. पुढचा प्रश्न, ब्युटोलिटिक हायड्रॉक्सिन्यूनचा खालीलपैकी कोणता प्राथमिक वापर आहे? बघा हे अवघड अवघड शब्द आहेत, हे असले प्रश्न मित्रांनो घ्यायचं कारण म्हणजे काय, तर तुम्हाला असल्या प्रश्न सवय झाली पाहिजे. बघा TCSच मित्रांनो हा पॅटर्न आहे. तर ज्वरहारी, प्रतिपुतिक, ऑस्किनिडी रोधी, कीटक निरोधक. बघा हे ऑप्शन पण या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचे त्यांनी दिलेले आहेत. तर मित्रांनो हे जो उत्तर आहे ऑस्किंडन रोधी, ऑप्शन क्रमांक 3 हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता पदार्थ गरम असताना संप्लवनाद्वारे स्थिती बदलतात? बघा लोह, पाणी, खाण्याचा सोडा आणि कापूर. तर मित्रांनो हे जो उत्तर आहे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4. बघा संप्लवन म्हणजे काय, तर सबलिमेशन. ज्या म्हणजे सबलिमेशनची व्याख्या सांगतो या ठिकाणी संप्लवनाची. ज्यावेळी बघा स्थायू पदार्थाचे रूपांतर थेट वायूमध्ये होते, म्हणजे एखादा स्थायू पदार्थ आहे त्याचे रूपांतर थेट कशामध्ये वायू रूपात होते, त्याला संप्लवन म्हणायचं आहे. किंवा बघा किंवा वायू पदार्थाचे रूपांतर थेट स्थायू रूपात होते, याला असं तर याला पण आपण या ठिकाणी त्याला संप्लवन असं म्हटलं जातं. मग काय स्थायूपासून वायू असं उदाहरणं पण भरपूर आहेत. सांगायचं झालं तर आयोडीन स्फटिक आहे, तर अमोनिया क्लोराईड आहे, असे मित्रांनो बरेच या ठिकाणी उदाहरणं आपल्याला या ठिकाणी सांगता येतात संप्लवनाची. संगणक हा मित्रांनो हा वेगळा घटक आहे, संप्लवनाची ज्या आहे म्हणून आपण या ठिकाणी ते सांगितलेलं आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी काय वनस्पती पेशीच्या पेशीद्रव्यात नसते? पेशीद्रव्यात लवके, रायबोझोम, केंद्रक आणि तंतुकणिका. तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. तर वनस्पती पेशीच्या पेशीद्रव्यात नसणारा भाग कोणता, तर केंद्रक, ऑप्शन क्रमांक 2. बाकीचे लवके, रायबोझोम आणि तंतुकणिका. तर मित्रांनो ह्याचं उत्तर जरा कन्फ्युजन आहे. खालीपैकी काय वनस्पती पेशी पेशीद्रव्यात नसते असं त्याने विचारले, असते असं पाहिजे तर नसते. मित्रांनो हा प्रश्न या ठिकाणी कदाचित कॅन्सल झाला असावा, त्यामुळे ह्याचा प्रश्नाचं उत्तर आपल्याला तुम्हाला माहीत असलं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. 15 प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या. हा प्रश्न थोडंफार गडबड आहे, TCSने विचारलेला आहे, त्यामुळे तुम्हाला जर तुम्ही एक्झाम कुठली TCS दिली असेल तर तुम्हाला मित्रांनो ह्याच्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी आलं असेल तर ह्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. पुढचा प्रश्न, अवकाश मोहीम या ठिकाणी आपण 5 प्रश्न घेतलेला आहे. बघा खालीपैकी दिशादर्शक उपग्रह कोणता? बघा अवकाश मोहीमवर या ठिकाणी एखाद दुसरा प्रश्न येईल, पण आपण या ठिकाणी 5 प्रश्न घेतलेला आहे. एखाद दुसरा प्रश्न येणारच आहे 100%, जो काही दिलेला आहे प्रश्न त्याच्यानुसार मित्रांनो प्रश्न येणारच आहेत. तर दिशादर्शक विचारला आहे, तर ऑप्शन क्रमांक 1 INRNSS मित्रांनो हा आपला दिशादर्शक उपग्रह आहे, ऑप्शन क्रमांक 1. बाकी ते इन्सॅट, IRS आणि PSLV मित्रांनो हे काय नाही आहेत. PSLV तर काय मित्रांनो हे लॉन्च मिशन आहे, त्यामुळे ते तर येणार नाही. बाकीचं ऑप्शन क्रमांक 1 हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, स्पेस ॲप्लिकेशन सेंटर कुठे आहे?
तर मित्रांनो, स्पेस ॲप्लिकेशन सेंटर हे अहमदाबाद या ठिकाणी आहे. अहमदाबाद या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक 3 हे मित्रांनो बरोबर सांगता येईल. पुढचा प्रश्न पाहू. सूर्याच्या सर्वात जवळील ग्रह कोणता? बघा, सूर्याच्या सर्वात जवळील ग्रह विचारला आपल्याला. ठीक आहे, बघा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. सोपा प्रश्न आहे. सूर्याच्या सर्वात जवळील ग्रह विचारला आहे. सूर्याच्या सर्वात जवळील तुम्हाला माहिती आहे, तुम्ही उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पुढचा प्रश्न, आदित्य L1 हे सूर्याच्या कक्षेत कोणत्या दिवशी प्रस्थापित झाले? बघा, हा एका दुसरा प्रश्न असा या ठिकाणी डेटवर येईल. तर मित्रांनो, तो प्रश्न थोडाफार लॉजिक लावून तुम्ही या ठिकाणी ते सोडवायचा आहे. बघा, लॉजिक लावता येईल. मी सर्व ऑप्शन या ठिकाणी 2024-24 दिलेले आहे. पण मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 जे 6 जून 2023 किंवा ते जून 2023 असं असेल तरी पण चालतं. तर मित्रांनो, 6 जून 2023 हे आदित्य L1 हे सूर्याच्या कक्षेत हे सूर्याच्या अभ्यासासाठी या ठिकाणी प्रक्षेपित करण्यात आलं होतं. ते कुठलं आहे? तर L1 जी L1 कक्षा आहे, लॅग्रेंज पॉईंट म्हणायचं त्याला, तर ते त्या त्या ठिकाणी 1.5 दशलक्ष, हे पण किलोमीटर लक्षात ठेवा, 1.5 दशलक्ष किलोमीटर त्या ठिकाणी ते प्रक्षेपित करण्यात आहे. हे मित्रांनो, हे पण लक्षात ठेवा, जून 2023 आणि 1.5 दशलक्ष L1 point हे पण लक्षात ठेवा तुम्ही, या ठिकाणी ते प्रक्षेपित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, कल्पना चावला या अंतराळवीर अंतराळात किती तास राहिल्या होत्या? बघा, आपण प्रश्न या ठिकाणी येऊ शकेल, अंतराळ संबंधित आहेत. त्या कल्पना चावला भारताच्या होत्या आणि त्या ठिकाणी ते निधन झालं होतं ते पृथ्वीवर त्या ठिकाणी ते यान परतत असताना कोलंबिया नावाचं. तर मित्रांनो, या ठिकाणी तो प्रश्न येईल. तर मित्रांनो, त्या कल्पना चावला या मूळच्या हरियाणाच्या आहेत आणि त्यांचं निधन कधी झालं? तर मित्रांनो, फेब्रुवारी 2023 या ठिकाणी त्या टेक्सास प्रांतात उतरत असताना या ठिकाणी त्यांचं ते या त्या कोलंबिया यानाचं या ठिकाणी ते दुर्दैवी ते स्फोट होऊन त्यांचा अंत झाला होता. हे आपल्या आपल्या पूर्ण जगाने आपल्याला हे परिचित आहे. तर ते किती तास राहिले होते असं त्या त्या ठिकाणी प्रश्न आपल्याला विचारलेला आपण वेगळाच एक हटके प्रश्न आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, ह्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, 336 तास या ठिकाणी त्या राहिल्या होत्या. ऑप्शन क्रमांक 3 हे बरोबर आहे. बघा, काही ठिकाणी विकिपीडियावर मला या ठिकाणी 376 दर्शवलेलं आहे, पण स्टेट बोर्डाचं जे आपलं पुस्तक आहे नववीचं त्याच्यामध्ये ते मित्रांनो 376 दिलेलं आहे आणि विकिपीडियावर मित्रांनो ते 376 आहे. बघा, तुम्ही एकदा ते क्रॉस चेक करून घ्या. पुढचा प्रश्न, पर्यावरण व्यवस्थापन या ठिकाणी 5 प्रश्न. शासनाच्या परवानगीने खाणकाम करणे हे कोणत्या कायद्याने बंधनकारक केले आहे? खाणकाम करणे हे बंधनकारक केलेले आहे. तर काय, शासनाच्या परवानगीने ते खाणकाम करायचं आहे, तर ते जे या ठिकाणी ते कायदा विचारलेला आहे, कोणता कायदा होता तो? तर मित्रांनो, वनसंवर्धन कायदा 1980, वनसंवर्धन कायदा 1980 नुसार या ठिकाणी ते बंधनकारक केलेला. ऑप्शन क्रमांक 3 हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, आसाममधील जोरहाट येथील कोकिलामुख जंगलाला काय म्हणून ओळखले जाते? बघा, हे प्रश्न या ठिकाणी थोडंफार वेगळं सुद्धा येतील. आसाममध्ये जोरहाट तुम्ही विचारता असं कसं काय येईल? तर मित्रांनो, ते त्या ठिकाणी पर्यावरणासंदर्भात चर्चित घटना होती म्हणून या ठिकाणी तो मी ॲड केलेला आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, तर मोलाई जंगल, मोलाई जंगल म्हणून या ठिकाणी ते त्याला ओळखलं जातं, ऑप्शन क्रमांक 1.
बघा, बऱ्याच जणांनी हे आसाम वगैरे त्यांना काय वाटलं असेल तर गेंडा वगैरे वाटलं असेल ते, कारण तिथे ते गेंड्या वगैरे असल्यामुळे ते गेंडा, पण त्याचं उत्तर आहे मित्रांनो मोलाई जंगल. पुढचा प्रश्न, वन्य प्राण्यांच्या कातडीपासून बनवलेल्या वस्तूंच्या वापरावर बंदी कोणत्या कायद्यापासून घातलेली आहे? बघा, वन्य प्राण्यापासून कातडीपासून बनलेल्या वस्तूंच्या वापरावर बंदी कोणता कायदा होता तो? वनसंवर्धन कायदा, पर्यावरण संरक्षण कायदा, जैवविविधता कायदा, सॉरी जैववैद्यकीय कायदा आणि वन्यजीव संरक्षण कायदा. तर याचं उत्तर मित्र सांगतो येईल आपल्याला ऑप्शन क्रमांक 3 वन्यजीव संरक्षण कायदा, ऑप्शन क्रमांक 4 वन्यजीव संरक्षण कायदा हे जे उत्तर आहे. पुढचा प्रश्न, पश्चिम बंगालमधील कोणते अभयारण्य हे वाघांसाठी राखीव आहे? बघा, हे पण या ठिकाणी सोपा प्रश्न. पश्चिम बंगाल म्हणले की आपल्याला वाघांसाठी राखीव म्हणजे ते सुंदरबन आहे. पुढचं, डॉट डॉट ही पर्यावरण विषयक कार्यरत असणारी जगातील सर्वात मोठी संस्था आहे. ग्रीन पीस, हरियाली, BNHS आणि IIT. तर बघा, याचं उत्तर आहे मित्रांनो, ही IIT तर काय येत नाही, IIT काय येत नाही, त्यामुळे ते तर एलिमिनेट करा. मग राहिलं काय? ग्रीन पीस, हरियाली, BNHS. तर मित्रांनो ग्रीन पीस ही या ठिकाणी पर्यावरणविषयक, कोणतं तर पर्यावरणविषयक असणारी सर्वात मोठी संस्था आहे. पुढचा प्रश्न, आरोग्यावर या ठिकाणी 5 प्रश्न. बघा, हे आरोग्यावर या ठिकाणी 5 प्रश्न आपल्या ह्या ठिकाणी ते प्रोसेसमध्ये नाही, पण आरोग्यसेवकाचा आपला एक्झाम असल्यामुळे या ठिकाणी येऊ शकतील म्हणून आपण या ठिकाणी ते ॲड केलेलं आहे. बघा, कोणते जीवनसत्व, सॉरी कोणत्या जीवनसत्व अभावी वांझपणा येतो? अ, ब, क आणि ड. तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. तर सॉरी थोडंफार या ठिकाणी कन्फ्युजन आहे, सॉरी या ठिकाणी मिस्टेक आहे, ड येणार नाही ह्याचं उत्तर. तर इथं ड ऐवजी ई पाहिजे होतं. व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे या ठिकाणी वांझपणा येतो. ऑप्शन क्रमांक 4मध्ये तुम्ही करेक्शन करून घ्या. वांझपणा विरोधी म्हणजेच काय? ऑप्शन क्रमांक ई म्हणजेच काय, जर रासायनिक नाव मित्रांनो टोकोफेरॉल. या जीवनसत्वात अँटीऑक्सिडंट असं सुद्धा म्हटलं जातं. ईलाच मित्रांनो काय म्हणायचं? टोकोफेरॉल. आणि या जीवनसत्वात या ठिकाणी अँटीऑक्सिडंट असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. वांझपणाविरोधी असणारं जे जीवनसत्व आहे. पुढचा प्रश्न, भ्रूणकोशातील भ्रूणातील गुणसूत्रांची संख्या कशी असते? बघा, अर्धगुणसूत्री, एक गुणी, द्विगुणी आणि बहुगुणी. तर याचं उत्तर आहे मित्रांनो द्विगुणी. भ्रूणकोशातील भ्रूणगुणसूत्रांची संख्या ही या ठिकाणी द्विगुणी असते, ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न, कोणत्या क्रियेत ऑक्सिजन मुक्त होतो? म्हणजे ती कोणती क्रिया आहे त्याच्यामध्ये मित्रांनो ऑक्सिजन या ठिकाणी मुक्त होतो? श्वसन आहे, बाष्पीभवन आहे, प्रकाश संश्लेषण आहे आणि यापैकी नाही. तर मित्रांनो हे जे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, प्रकाश संश्लेषण या क्रियेत या ठिकाणी प्रकाश संश्लेषण या क्रियेत या ठिकाणी ऑक्सिजन मुक्त होतो, ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न, DNA रेणूच्या रचनेची प्रतिकृती कोणी तयार केली? DNA रेणूची प्रतिकृती विचारली आपल्याला. हां, वॉटसन व क्रिक, फॅरेडे, एडिसन आणि रॉबर्ट क्रुक. बघा, हे फॅरेडे आणि एडिसन काही संबंध आहे मित्रांनो, ते ऑप्शन तुम्ही या ठिकाणी एलिमिनेट करून टाका. तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे मित्रांनो वॉटसन आणि क्रिक, क्रुक दिले, वॉटसन आणि क्रिक यांनी या ठिकाणी DNA रेणूची या ठिकाणी प्रतिकृती तयार केली होती, ऑप्शन क्रमांक 1 हे मित्रांनो आपल्याला बरोबर सांगता येतं. पुढचा प्रश्न, रक्त गोठण्याच्या क्रियेत फायब्रिनोजनचे रूपांतर कशामध्ये होते? बघा फायब्रिनाजिन, ग्लोब्युलिन आणि यापैकी नाही. तर रक्त गोठण्याच्या क्रियेमध्ये या ठिकाणी त्याचं रक्त फायब्रिनोजनचे रूपांतर फायब्रोनमध्ये होते. फायब्रोनमध्ये ऑप्शन क्रमांक 1 फायब्रोमध्ये होतं. ऑप्शन क्रमांक 1 हे मित्रांनो बरोबर आहे. पुढचा प्रश्न, सजीवातील जीवन प्रक्रिया याच्यावर मित्रांनो या ठिकाणी 5 प्रश्न आपल्याला सांगता येतील. बघा पूर्ण वाढ झालेल्या कोणाच्या शरीरभित्तिकेवर विशिष्ट ठिकाणी पूजनाच्या पेशीच्या पुनर्जननाच्या पेशीच्या विभाजनाने मुकुल पुनर्जनन पाहिजे इथं मित्रांनो, पुनर्जनन पाहिजे होतं इथं या ठिकाणी थोडंफार कनेक्शन आहे. पुनर्जनन पाहिजे होतं, पुनर्जनच्या पेशींच्या विभाजनाने मुकुल तयार होतं. तर बघा प्लॅनेरिया, हायड्रा, किनोपेशी आणि अमिबा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 हायड्रामध्ये आहे. तर हायड्रामध्ये हायड्रा पूर्ण वाढ झालेल्या हायड्रा याच्या शरीरभित्तिकेवर विशिष्ट ठिकाणी पुनर्जननाच्या पेशीच्या विभाजनाने मुकुल तयार होतो. ऑप्शन क्रमांक 2. पुढचा प्रश्न, विविध रंगी पाकळ्या परागीभवनासाठी कीटकांना आकर्षित करून घेण्याचे कार्य कोण करत असते? बघा दलपुंज, निदलपुंज, पुमंग आणि जायांग. तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 दलपुंज. बघा ह्या घटकाची पूर्वी एकदा चर्चा झालेली आहे, त्यामुळे मित्रांनो ज्याची चर्चा आपण केलेली नाही ते आपण प्रश्न सुरुवातीला घेतले आणि ज्याची चर्चा पुढच्या प्रमाणात झालेली आहे ते तर आपण या ठिकाणी त्याला शेवटच्या घटकामध्ये ॲड करतो, जेणेकरून बाबा म्हणजे तुमचा पण वेळ वाचावा आणि आपला पण या ठिकाणी ती वेळ वाचावा. नाही तर तुम्ही असं म्हणशाल की फक्त वाचून दाखवण्याची प्रक्रिया आहे का, तर नाही. तर ह्याच्यापूर्वी या ठिकाणी आपली चर्चा झालेली आहे या प्रश्नावर. तुम्ही आमचे जुने व्हिडिओ पाहिले असेल तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी समजून येईल. आपले काही विद्यार्थी मित्र पूर्वीपासून आपल्यासोबत आहेत, त्यांना ती कल्पना आहेच. तर ह्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 दलपुंज. तुम्ही एकदा आपल्याकडे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आपले सर्व व्हिडिओ मित्र या ठिकाणी IBPSनं जो काही पोर्शन दिलेला आहे त्याच्यानुसारच आहे. बघा यूट्यूबवर बरेच आपल्या त्या ठिकाणी तुम्हाला आरोग्य सेवकाचे व्हिडिओ बनवले तुम्हाला चॅनल दिसतील. बघा ते किती जण आपल्याला पोस्टनुसार व्हिडिओ बनवतात हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जुन्या पद्धतीने अभ्यास करत असाल तर मित्रांनो ते मी पूर्वी सांगितले, तुम्ही स्पर्धेतून बाद आहात. पोर्शननुसार करा तर तुम्हाला यश डेफिनेटली आहे. तुम्ही कोणाची पण व्हिडिओ बघा, पण तो मित्रांनो व्हिडिओ पोस्टनुसारच असला पाहिजे, एवढंच माझं पूर्वीपासून सांगणं आहे. बघा कर्बोदकांपासून आपल्याला किती ऊर्जा मिळते? बघा 3 kilo calorie, 2 kilo calorie, 4 kilo calorie आणि 6 किलो कॅलरी. तर कर्बोदकांपासून आपल्याला 4 किलो कॅलरी ग्रॅम एवढी या ठिकाणी ऊर्जा मिळते. ऑप्शन क्रमांक 3 हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, ऊर्जा निर्मितीस फक्त अन्न घटकच लागतात असे नाही, तर त्यासाठी ऑक्सिजनची पण आवश्यकता भासते. हे सर्व घटक कोणत्या संस्थेद्वारे पेशीपर्यंत पोहोचतात? बघा नियंत्रण संस्था, परिवहन संस्था, श्वसन संस्था आणि उत्सर्जन संस्था. तर मित्रांनो हे परिवहन संस्थेच्या मार्फत या ठिकाणी ते पोहोचतात. बघा प्रश्न मोठा आहे, पण व्यवस्थित जर वाचलं तर तुम्हाला या ठिकाणी ते उत्तरापर्यंत या ठिकाणी पोहोचतात. काय लगेच समजून जाईल. पुढचा प्रश्न, ऊर्जा ATPच्या स्वरूपात मिळवली जाते, त्यासाठी पेशीमध्ये ग्लुकोज या कार्बोदकाच्या टप्प्याटप्प्याने काय केले जाते? ऑक्सिडीकरण, कार्बन डायऑक्साईडीकरण, इलेक्ट्रॉन वाढतात आणि कार्बन डायऑक्साईड मिळवले जाते. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, ऑक्सिडीकरण त्या टप्प्याचं केलं जातं मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 बरोबर आहे. पुढचा प्रश्न, ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची मित्रांनो ह्याच्यावर पण आपण या ठिकाणी 5 प्रश्न घेतलेले आहेत. लॅक्टोबॅसिलसमुळे कशासारखी संयुगे बनतात व दह्याला विशिष्ट स्वाद मिळतो? लॅक्टोज, केसिन, ॲसिटोहाल्डाईड आणि वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, केसिन. केसिनमध्ये आपल्याला दह्याला विशिष्ट प्रकारचा स्वाद मिळतो. पुढचा प्रश्न, कोणते इंधन हे भविष्यातील इंधन मानले जाते? भविष्यातील इंधन विचारले, तुम्हाला माहितीच आहे, ग्रीन हायड्रोजन आहे त्याचं उत्तर, हायड्रोजन वायू आहे, ऑप्शन क्रमांक 1 बरोबर आहे. पुढचा प्रश्न, कोणते जीवाणू हे सांडपाण्यातील मानवनिर्मित रसायनांचे विघटन करतात? मानवनिर्मित रसायनांचे विघटन विचारले आपल्याला. हायड्रोकार्बोनेक्स्ट विघटनकारी, ई कोलाय आणि फिनॉल ऑक्सिडायझिंग. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, फिनॉल ऑक्सिडायझिंग आहे उत्तर, ऑप्शन क्रमांक 4 बरोबर सांगता येतं. पुढचा प्रश्न, तेलाचे तवंग नष्ट करायला जे जीवाणूसमूह वापरले जातात कोणते वापरले जातात त्यांना बॅक्टेरिया असे म्हटले जाते. फिनॉल ऑक्सिडायझिंग, अपघटनकारी, हायड्रोकार्बोनोक्स्टिक आणि जिओबॅक्टर. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, हायड्रोकार्बोनोक्लास्टिक. हायड्रोकार्बोनोक्लास्टिक आहे त्याचं उत्तर. त्याला तवंग जे नष्ट करायचं ते जीवाणू समूह म्हणजे ते कुठला असतो? हायड्रोकार्बोनोक्लास्टिक. पुढचा प्रश्न, कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढणारे क्षार कोणत्या आम्लापासून बनवतात? कार्बोनिक, ॲसिटिक, सायट्रिक आणि ग्लुकॅनिक. तर याचं उत्तर आहे मित्रांनो कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढण्याचे क्षार हे ग्लुकॅनिक आहे, ग्लुकॅनिक आहे. ऑप्शन क्रमांक 4 हे बरोबर आहे. चला बघा, आपण या ठिकाणी आरोग्य सेवकाचे असणारे मित्रांनो टेक्निकल घटकाचे 40 प्रश्न घेतलेले आहेत. 40पेक्षा वर प्रश्न घेण्यात मित्रांनो प्रयत्न नाही आपला, तर जास्तीत जास्त मित्रांनो आपण 40 प्रश्नच घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक्झामच्या दृष्टीने या ठिकाणी ते फायदेशीर होईल. नाहीतर 50-60 असेल मित्रांनो ते बोर होत जाशील तुम्ही आणि आपला व्हिडिओ पण लांबत जाईल, म्हणून आपण या ठिकाणी ते टाळतो आणि 40च प्रश्न घेतो आणि ते सर्व मित्रांनो या ठिकाणी तो पोर्शननुसार घेत असतो. मी सारखं सारखं का असं म्हणतोय पोर्शननुसार पोर्शननुसार, कारण एक्झामला ते पोर्शननुसार येणारच आहे. त्यामुळे मित्रांनो ते पोर्शननुसार हे तुमच्या डोक्यात फिट राहिलं पाहिजे. तुम्ही अभ्यास करताना सुद्धा पोर्शननुसारच केला पाहिजे. तुमचा कोणता घटक वीक आहे त्याच्याकडे मित्रांनो तुम्ही लक्ष द्या, एवढंच माझं पहिल्यापासून सांगणं आहे. TCSने विचारले बघा, या ठिकाणी TCSने विचारले सुद्धा प्रश्न आपण घेतलेला आहे. तुम्ही आमचे जुने व्हिडिओ पाहिले तर मित्रांनो बघा ते TCSने आतापर्यंत जे तलाठी या घटकापर्यंत झालेले प्रश्न सर्व मित्रांनो विज्ञानच्या घटकाचे आपण पूर्ण केलेले आहेत. जवळपास या ठिकाणी 100 प्रश्न ते तयार होत असतात, ते मित्रांनो व्हिडिओ बनवून सगळे या ठिकाणी आपण टाकले आहे. तुम्ही आमचे फक्त एकदा प्लेलिस्टच चेक करा, त्याच्या मित्रांनो तुम्हाला सर्व व्हिडिओ बघून मिळतील, तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील.
मित्रांनो, अभ्यास करत राहावा. परीक्षेची डेट मार्चमध्ये येण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे, जेणेकरून जे आचारसंहितेच्या अगोदर किंवा इलेक्शनच्या अगोदर घेण्याचा या ठिकाणी ते शासनाचा प्रयत्न असणार आहे. अभ्यासात सातत्य ठेवणं हेच मित्रांनो तुम्हाला अंतिम यशापर्यंत तुम्हाला जाण्याचा तो एक मार्ग आहे, एवढंच सांगतो मित्रांनो. हा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या या पोर्शनचा, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना वेळोवेळी याचा मदत होईल 100%. तर मित्रांनो, आपला एकदा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही प्रथमच पाहत असाल मित्रांनो, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला परीक्षेसाठी मित्रांनो, अभ्यासासाठी परीक्षा अजून लांब आहे, अभ्यासासाठी शुभेच्छा. Thank you so much.